मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यानं भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेनेच्या उपनेतेपदाचा आणि पूर्व विदर्भाच्या समन्वयक पदाचा राजीनामा दिला. पक्षाची विदर्भातील महत्त्वाची जबाबदारी असताना मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये आणि माझी देखील नाराजी आहे असं त्यांनी म्हटलंय. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यातून योग्य तो मार्ग काढतील अशी प्रतिक्रिया देखील भोंडेकर यांनी लोकशाही मराठीसोबत बोलताना दिली आहे. दरम्यान त्यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पवार यांनी, पाहूया.
आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर आहे. भाऊ, काय सांगाल, काल मंत्रिमंडळ विस्तार झालं, अपेक्षा होती तुम्हाला मंत्रिपद मिळावं, मात्र नाव आलं नाही. तुम्ही पक्ष संघटनेच्या जबाबदारीपासून काल राजीनामा दिला.
हो, मग जर मी मलाच न्याय मिळू शकत नाही तर मी काय कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकेल? त्याच्यामुळे मी माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांचे प्रश्न उत्तर होते, ते उत्तर ऐकता ऐकता मी स्वतःच पजल झालो होतो. म्हणून मी ते सगळ्या पदाचा उपनेता, कारण शिवसेनेमध्ये खूप मोठा पद असतो हा, आणि उपनेता म्हणून मलाच जर न्याय मिळू शकत नाही तर मी काय जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख न्याय देऊ शकेल, म्हणून मी ते राजीनामा दिला.
महायुती सरकारचा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला बोलला जातो, तर अडीच वर्षानंतर नरेंद्र भोंडेकर यांचा मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे? काही बोलणं झालं?
अजून काहीच नाही, आज होईल त्याच्यावर चर्चा, तर नक्कीच मी उद्या सांगेल आपल्याला.
शिंदे साहेबांसोबत काही चर्चा वगैरे झाली?
आज होणार आहे.
अच्छा, नेमकं का डावललं असेल भाऊ एकदमच?
हां,
तुम्हाला का कालच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये नेमकं का डावललं?
नाही, मलाच माहिती नाही का डावललं. सगळं रात्रीपर्यंत तर होतं, सकाळी काय झाला, रात्री काय झाला, पण नक्कीच जे झालं ते आता त्याच्यात आपण काही हे विरोध नाही आहे, सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु नक्कीच कार्यकर्त्यांवरती असा अन्याय झाला तर आम्हाला पण उत्तर देत असताना थोडं हे होतं, म्हणून ते नाराजी होती. आता नाही तेवढी नाराजी.
नक्कीच कार्यकर्त्यांतर नाराजी आहे, पण तुमची देखील नाराजी आहे.
नाही, हो होती ना, पण आता तेवढं नाही आहे. आता झाला, कालचा तो राग होता, आता तेवढं नाही.
शिंदे साहेब मार्ग काढतील अपेक्षा आहे?
नक्कीच मार्ग निघेल.
कॅमेरामॅन राजेश सर, मी ज्ञानेश्वर पवार, lokshahi marathi, Nagpur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.